नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक तेवीस. एका अर्थाने आजचा दिवस फार मार्मिक आणि महत्त्वाचा ठरलेला आहे, कारण एका हायकोर्टाने एक प्राचा सुप्रीम कोर्टाचे जज आणि त्यांनी महबूब प्राचा अत्यंत प्रखर मागच्या अनेक महिन्यापासून, अनेक वर्षापासून ते ऍक्टिव्ह आहेत आणि त्यांनी ईव्हीएम वरती ज्या पद्धतीचा अभ्यास केला आणि एकदम बारीक लेवलवरती जाऊन त्यांनी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाकडनं वेगवेगळ्या पद्धतीच्या डायरेक्शन घेतल्या आणि त्यांनी ज्या ऑलरेडी प्रोव्हिजन जे होते त्याला बरोबर एक्सप्लॉइट करून त्यांनी असा एक निकाल आणला हायकोर्टाकडनं की त्यांना सर्वच्या सर्व जो डेटा आहे इलेक्ट्रॉनिक्स मोडमधला डेटा तो तुम्ही द्यावा. हरियाणाच्या इलेक्शनच्या संबंधातला ते सर्व सुरू होतं. बंधूंनो, त्या निकालामुळे, त्या त्या डेटामुळे संपूर्ण बीजेपी गारद झाली असती, त्याच्यामुळे त्यांना त्यांच्यासमोर पर्याय नव्हता आणि त्यांनी रातोरात एक मीटिंग बोलवून एक नवीन त्याच्यामध्ये एक अध्याय काढून त्याच्यामध्ये एक अल्टरेशन केलं क्लॉजमध्ये की इलेक्ट्रॉनिक्स मीडिया माहिती ही कॉमन माणसाला देता येणार नाही. म्हणजे निकाल एकीकडे लागतो आणि त्याच्यानंतर मग हे अशा पद्धतीच्या घडामोडी होतात. त्याच्यावरनं एक लक्षात येते की बीजेपीचा पूर्णच्या पूर्ण कळसच हा पूर्ण चुकीच्या पद्धतीवरती आहे आणि एकदम कच्चा आहे. त्याच्यामुळे त्या लोकांनी तसं केलेलं आहे. त्याच्यामुळे संपूर्ण ते लोक पुन्हा सुप्रीम कोर्टात गेले आणि हरियाणा आणि महाराष्ट्र या दोघांच्या इलेक्शन्समध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल होण्याची शक्यता दिसते. दुसरीकडे नितीश कुमार मोठ्या प्रमाणात त्यांनी पलटी मारलेली आहे. पुन्हा त्यांना पलटी मारल्यामुळे त्यांनी पुन्हा आता राष्ट्रपतीकडे त्यांचं निवेदन जाणार आहे आणि मोठ्या संख्येने म्हणजे बीजेपी एकदम लॉसमध्ये आलेली आहे. ब्याण्णव लोक संपूर्ण एनडीएच्या गटामधले सर्वच्या सर्व राहुल गांधी सोबत जॉईन होण्यासाठी तयार झालेले आहेत आणि अनेक दोन तीन व्हिडिओ आलेले आहेत, परंतु अजूनपर्यंत अधिकृत बातमी न आल्यामुळे आम्ही त्याचे त्याचं हे करत नाही, कन्फर्मेशन करत नाही. परंतु राहुल गांधी राहुल गांधींनी ज्या पद्धतीने सर्वच्या सर्व खेळ केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावरती ज्या पूर्ण भारतभर जो कलह झाला आणि त्याच्यामुळे संपूर्ण देशात एक वेगळ्या पद्धतीचं निर्माण झालंय की एक तर संविधान आणि एक मनुस्मृती, दोन पैकी एक कोणाला तरी तुम्हाला एक्सेप्ट करावं लागेल अशा पद्धतीची घटना आहे. अनेक लोकांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते सर्व सफल झालेलं दिसत नाही. कारण एक दोन युट्यूबमध्ये नाही, अनेक युट्यूबमध्ये तशा पद्धतीच्या बातम्या होत आहेत. रात्रभरामध्ये काय घडामोडी होतील हे सांगणं अवघड आहे. शक्य आहे की आजच तृणमूलकडे आपला प्रेसिडेंट ऑफ इंडियाकडे हे सर्वच्या सर्व लोक जाऊन ते सांगतील की बा आम्ही जो जो पाठिंबा होता तो मी आम्ही विड्रॉ केला आणि काँग्रेस सोबत मिळालेला आहे. असं जर त्यांनी लेखी रूपात जर दिलं तर ते संपूर्ण पूर्णच्या पूर्ण चित्र बदलेल. पुन्हा आता राष्ट्रपतीला एक चान्स मिळेल की तुम्ही या आणि आपला पूर्ण बहुमत सिद्ध करा. यावेळेस त्यांनी सांगतील की बाबा हे एवढं एवढं बहुमत आहे आमचं आणि एवढ्या एवढ्या लोकांचा पाठिंबा आहे, आणि त्याच्यामुळे निश्चितच राष्ट्रपतीला त्याच्यावरती काहीतरी कारवाई करावी लागेल. अशा रीतीने मला असं वाटतंय अजूनपर्यंत अधिकृत काही झालेलं नसल्यामुळे आपण त्याच्यावरती बोलणं काही ठीक नाही. आणि परंतु आता बीजेपी फार मोठ्या संकटात पडलेली आहे आणि दुसरं तिसरं काही कारण नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान हा या देशातला याच्यातला बीजेपीचा अकरा वर्षाचा कालावधीचा हा अंत राहील अशा पद्धतीची ती बातमी आहे. पुन्हा राहुल गांधी परभणीच्या दौऱ्यावरती आहेत. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक सन्मान एक समता प्रार्थना म्हणून एक मोठी संमेलन घेण्याचं आहे, त्याचं उद्घाटन करतील. प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक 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 सभा होतील, अशा पद्धतीचं एक मोठं एक आहे. आणि आज दुसरीकडे पुन्हा राहुल गांधीचा सर्व म्हणजे जे काही पेगाससमध्ये तुम्हाला माहिती असेल की इस्रायलमधून ज्यावेळेस आपण शस्त्र पुरवठा इम्पोर्ट घेतला त्याच्यासोबत पेगाससही तुम्हाला मिळालेलं आहे आणि त्या पेगाससच्या याच्यावरती अनेक लोक जगातल्या लोकांना ज्यांनी ठगवण्यात आलेलं आहे, तर त्या ठगवण्याची अमेरिकेमध्ये एका याच्यात एक सुनावणी सुरू आहे आणि त्याच्यामध्ये असं झालेलं असं आढळलं की तीनशे पेक्षा जास्त लोक भारतातले त्याच्यामध्ये पेगाससच्या याच्यामध्ये होतं आणि त्यांच्यातनं सर्व त्यांचा पैसा कोणीतरी विड्रॉ केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात फ्रॉड झालेला आहे. त्याच्यामुळे सर्व लोकांना नोटिसेस होतील आणि समजा जर ते हे सिद्ध झालं की मोदींनी पेगाससचा सॉफ्टवेअर इस्रायलमधून विकत आणला होता आणि त्याच्यातनं संपूर्ण लोकांची ते स्पाई होत होती, त्याच्यामुळे निश्चितच सर्वांना धोका होईल. बंधूंनो, तुम्हाला एक लक्षात घ्यावं लागेल की तथागत भगवान बुद्धांनी सांगितलं की तुम्ही शंभरदा खोटं बोला, कितीही खोटं बोला, कितीही बदमाशी करा, परंतु एक दिवस ते सर्वच्या सर्व उघड होणार आहे आणि उघड झालं की तुम्हाला त्याचा जो रस्ता आहे तो फक्त जेलमध्ये आहे. त्याच्यामुळे आज जे जे लोक एवढ्या वर्षातले बेनिफिशरीज आहेत, बिझनेसमॅन्स आहेत, हे सर्व लोक आहेत, समजा जर अशा पद्धतीचं जर फेररचना झाली तर त्यांना रातोरात इथनं पळावून जावं लागेल किंवा मोठमोठ्या ठिकाणी पळून जावं लागेल. इन्क्लुडिंग चीफ इलेक्शन कमिशन पासून सर्वच्या सर्व लोकांचे ज्या पद्धतीचे हाल होतील ते निश्चितच त्यांना, कारण देशद्रोहाचे त्याच्यावरती आरोप जर राहिले तर त्यांना बेल होण्याचा प्रश्नच येत नाही, अशा पद्धतीचा आहे. म्हणून बंधूंनो, तुम्ही लक्षात घ्या की तथागत भगवान बुद्धाचे विचार, डॉक्टर बाबासाहेबांच्या शीलांचं आणि सर्व जे विद्वत्तेमुळे आज आपला देश वाचवण्याच्या याच्यामध्ये आलेलो आहोत आपण. खऱ्या अर्थानं आज आपण तथागत भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जेवढ्यांदा आपल्याला नमन करता आलं तेवढा आपण त्यांचे त्यांचे उपकार आपण मानायला पाहिजे.
चला तर बंधूंनो, आज आपण दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. आज दिनांक तेवीस डिसेंबर. भारतीयाचे तीनशे व्हॉट्सअप क्रमांक कस कसे लक्ष केले गेले? सुरजेवाल सुरजेवाल सुरजेवाला यांनी काँग्रेसला आपल्या यांना सत्ताधारी पक्षाला विचारले, काँग्रेसने डाबली तोफ आणि त्यांना सर्वच लोक त्याच्यामध्ये परेशान झालेले आहेत. आणि त्याच्यात सांगतात की तीन केंद्रीय मंत्री सुद्धा आहेत आणि एका युट्यूब मध्ये सांगितलेलं आहे की इथे आपले नितीन गडकरी सुद्धा त्याच्यामध्ये आहेत. आणि हे जर झालं तर या लोकांच्या खासदारकी जातील, सर्वच्या सर्व जातील, संपूर्ण लोक बर्बाद होतील. <coughs> अशा पद्धतीची आज अत्यंत महत्वाची बातमी आहे. माझ्यावरील दहा कोटीचा दंड सीबीआय बीसीसीआय ने भरावा. <coughs> ललित मोदी, तुम्हाला माहिती आहे की इंडियन प्रीमियर लीगचे माजी अध्यक्ष ललित मोदी यांच्यावरती एक मोठा पेनाल्टी बसण्यात आली होती आणि दहा पॉईंट अडुसष्ट चौ पासष्ट लक्ष हे त्यांना भरायचे होते, परंतु त्यांनी करोड सिक्स पॉईंट एट कोटी रुपयाचा दंड त्यांच्यावरती आकारण्यात आला होता. पुन्हा ते हायकोर्टात गेले, हायकोर्टाने त्यांची याचिका फेटाळून लावली की त्याच्यामध्ये काही अर्थ नाही आहे. पुन्हा त्याच्या शेजारची न्यूज आहे, केंद्र सरकार आता पॅगासस वरती जीएसटी करणं आकारणार. फार भयानक बातमी आहे. त्याच्याच खालची आज महाजन, विखे पाटील, मुंडे यांचे पंख चाटले. आज ज्या पद्धतीने बीजेपीने पूर्णच्या पूर्ण प्रोग्राम आणि मंत्रिमंडळाचा विस्तार केला तो त्याच्यामुळे आज निश्चितच त्याच्यावरती सर्व अनेक लोक नाराज झाल्याचे दिसते आहे. विमा हप्त्यावर हल्ल्यावर दिलासा नाही जीएसटी परिषद. आज विमा जे विमा प्रीमियम होतं त्याच्यामध्ये जो जीएसटी लागत होता त्याच्यावरती अनेक लोकांनी निवेदन केले होते की त्याच्यावरती जीएसटी लावू नका, परंतु आज आज सरकारची अशी आफत आहे की ते काहीही करू शकत नाही, कारण त्याच्या तिजोऱ्या सर्व खाली झालेल्या आहेत. आज महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ आज वाचून दाख दाखवण्याची गरज नाही. कुठल्याही क्षणामध्ये समजा जर दिल्ली कोसळलं तर महाराष्ट्रही कोसळेल, त्याच्यामुळे हे काही जे आलेले आहेत त्यांना काही फारसा महत्व नाही आहे. केजरीवाल यांच्यावरील त्यांच्या विरोधात खटला, नायब राज्यपालांनी परवानगी दिल्याचा अधिकाऱ्यांचा दावा, आपकडून खंडन झालेला आहे. मात्र आज महायुतीचा प्रचंड बहुमत मिळूनही गोंधळाची स्थिती निर्माण झालेली आहे. अजूनपर्यंत निश्चित नाही की सरकार राहील किंवा नाही, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये तिथे बदल होण्याची शक्यता दिसते आहे. सीतारामन यांच्या नेतृत्वाखाली जीएसटी परिषदेची पंचावी पंचावन्नावी बैठक सुरू आहे. त्याच्यामध्ये अनेक मोठे निर्णय घेण्याची शक्यता आहे. भीषण अपघातात अपघात, एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृत्यू, नवी दिल्लीची बातमी आहे. आज त्याच्यानंतर ॲडव्होकेट पॅन्थर अशोक थूल यांचे निधन ची बातमी आहे, नागपूरची बातमी आहे. आज महायुतीचा आज साताऱ्यात लक्ष लक्ष रुग्ण क्षयरुग्ण सॉरी क्षयरुग्ण सर्वेक्षणासाठी एकशे साठ पथके सज्ज झालेली आहेत आणि ते बघते आहेत की कुठेतरी क्षयरोग रोग पूर्णच्या पूर्ण आता आपल्या ह्याच्यातनं इरॅडिकेट झालेला आहे. तरी जर काही सापडलं, एक दोन जरी सापडले की त्याचं सर्वच्या सर्व लोक त्याचं हे करतात की कुठून आल्या, अजून तर कुठे इन्फेक्शन पसरणार नाही. आज डॉक्टर प्रशांत यांचं एक भाषण झालेलं आहे नागपूरला आणि त्यांनी सांगितलं की नद्याजोड प्रकल्प मांडणारे दूरदर्शी आंबेडकर आज जर संपूर्ण भारतामध्ये या सत्तर वर्षात जर नद्या जोडण्याचा प्रकल्प झाला असता तर या देशातील पाणी पाण्याची समस्या कधीची संपली असती, परंतु ते मात्र केलं नाही. आता बहुधा शक्य आहे की ती जर आता बाबासाहेबांच्या विचारांची पुन्हा अजून विचारणा झाली, पुनर्रचन झालं तर निश्चितच फार या देशामध्ये मोठा फरक पडेल. अकराव्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचार साहित्य संमेलनासाठी श्याम सुंदर सोन्नर यांची निवड करण्यात आली. अकेला अकोल्याला अकरा आणि बारा जानेवारीला कार्यक्रम आहे, त्याच्या संबंधात ते होतं. महसूल कायद्यात सुधारणा आवश्यक, बावनकुळे यांचे मत. त्यांनी सांगितलेले आहे की आज अनेक लोकांना आपला हा महसूल विभागातले शेवटपर्यंत शेवटच्या लोकांपर्यंत तो पोहोचत नाही, त्याच्यामुळे आज त्याच्यामध्ये काय काहीतरी फरक होण्याची शक्यता आहे. दिल्लीच्या आशीर्वादाने दोन कचरा व्यवस्थापन कंपन्या कार्यरत असल्याचा संशय आज ठाकरे यांनी, विकास ठाकरे जे आमच्या ह्याच्यामध्ये निवडून आले नाही आमदारकीच्या ह्याच्यातलं, आज त्यांचा संशय त्यांनी व्यक्त केला. व्यसनमुक्त धोरणाची अंमलबजावणी व्हावी मागणी आज झालेली आहे की जे जे काही व्यसनमुक्तीसाठी कायदे बनलेले आहेत त्याची मात्र धोरणाची हे कर होत नाही, अंमलबजावणी होत नाही. वर्ध्यात पाणी पुरवठा बेमुदत बंद राहणार काय, असा असा एक प्रश्न आहे. हवामान खात्याचा पावसाचा अंदाज ज्या प्रमाणात आज तिथे बादल आहे नागपूर शहरामध्ये किंवा विदर्भात, त्याच्यामुळे आज पावसाचा काहीतरी अंदाज दिसते. पीक विम्याचा बोगस प्रकरणाची सखोल चौकशी होईल, देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. मुख्यमंत्री. ऑटो रिक्षावर निळा झेंडा, सुखदेव कांबळे. एक वेळ अशी होती की जेव्हा जेव्हा इलेक्शन राहत होते तर सर्वात पहिलं आपलं मोठं प्रचाराचं यंत्र म्हणजे सायकल रिक्षावरती आरपीआयचे मोठ्या प्रमाणामध्ये झेंडे दिसून येत होते आणि स्पेशली रिपब्लिकन पार्टी खोब्रागडे गटाच्या बाबतीमध्ये ते फार मोठं होतं. संपादकीय एक देश एक निवडणूक कटकारस्थान असल्याचं आज आमचं हे आहे, त्याच्यावरती आज आमचा अग्रलेख आहे की कशा पद्धतीने तो डेलिबरेटली आला, परंतु तो बीजेपीचं दुर्भाग्य म्हणावं किंवा सर्व देशांचं हे की आज मोठ्या प्रमाणामध्ये तो तो मांडलाच नाही आणि त्याला त्याला जेपीसी मध्ये पुन्हा नेण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब युग येतेच आज रणजित मेश्राम सारखा एकदा सिनियर माणूस, याच्यातला मोठा, त्यांनी ज्या पद्धतीचं बाकी वर्तवलं आणि ज्या पद्धतीने सांगितलं की देशात विविध कारणावरून घडत असलेल्या घटनाचा वेध घेता डॉक्टर डॉक्टर आंबेडकर युग येत असल्याचे दिसते आहे. मुद्दा इतकाच की ही चाहूल आहे, मात्र चाहूल मोठी आहे. आज जरी चाहूल आहे परंतु मोठी आहे. त्यांचं एक प्रतिपादन अत्यंत त्यांच्या तोंडात सुख साखर पडो आणि तसंच काहीतरी हो असे आम्हाला वाटते. एक रणजित मेश्राम फार मोठं नाव आहे नागपुरात आणि आंबेडकरी चळवळीमध्ये मोठं नाव आहे. आंबेडकर आहे म्हणूनच आज जे काही सर्व झालेलं आहे, आज मनुस्मृती आमच्यावरती हावी झालेली नाही, ते फक्त आणि फक्त आंबेडकर असल्यामुळे झालेलं आहे. पंच्याहत्तरावा वर्ष वर्ष बाबासाहेबांच्या आपल्या संविधानाला आलेली आहे आणि त्याच्यावरती जे काही चर्चा चर्चासत्रातनं जे काही निघालेलं आहे, परंतु त्या एका शब्दाने बीजेपी पूर्णच्या पूर्ण फुटपाथवरती याच्यावरती आलेली आहे, खाली आलेली आहे. आज लैंगिक विकृती अपराधाची जनक आहे अशा पद्धतीची अस्मिता मेश्राम हिचा लेख अत्यंत वाचनीय आहे. अनेक कोणत्या कोणत्या विकृत्या असतात माणसामध्ये आणि त्या त्यांनी उजागर करणाऱ्या ह्या अनेक गोष्टीवरती त्यांनी मोठी मोठा लेख आहे. अर्बन नक्षल याच्यावरती आज आमचे मित्र नागेश चौधरी हे सातत्यानं लिहित असतात की अर्बन नक्षल हा शब्द कुठून आला आणि त्याची व्याप्ती कशी कशी झाली आणि आर एस एस त्याच्यावरती कसा जबाबदार आहे, अशी याच्यावरती आज आमचा लेख अत्यंत महत्वाचा. आज पान तीन वरती बघूया. शिक्षण हेच मनुष्य जातीचे उद्धार उद्धार साधन आहे साधन आहे. संत गाडगे बाबा म्हणजे महाराष्ट्राचा सॉक्रेटिस आहे. डॉक्टर श्रीमंत कोकाटे यांचा यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. संत गाडगे बाबा यांचे अभियान अभियान राबविणारा जिल्हाधिकारी आज आमचे मित्र डॉक्टर नरेश नरेश चंद्र कोटाळे यांची ते सातत्यानं कुठला ना कुठला एखाद्या मोठ्या I S अधिकाऱ्याची हे हे घेत असतात, मुलाखत घेत असतात आणि पुरुषोत्तम भार भापकर यांची त्यांनी मुलाखत अत्यंत महत्वाची आहे. या सर्वामुळे आमच्या सर्व लोकांना एक मनावरती एक वेगळा आत्मविश्वास निर्माण होतो की लोकांनी जरी I S cadre झालं परंतु त्यांचं कर्तव्य काय आहे याची जाणीव असली पाहिजे. संविधान सन्मान संमेलन जिल्हा जिल्ह्या जिल्ह्यात देशभर व्हावीत या पद्धतीची सौर संकल्पना पी झेड कोमरा खोब्रागडे यांची आहे आणि त्या अर्थानं सुरुवातही झालेली आहे. समजा जर जिल्ह्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर अशी झाल्या तर निश्चितच बी एस आपला बी एस बीजेपी फार खल्लास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आज अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आम्ही आढावा घेतलेला आहे. बंधूंनो, तुम्हाला मी आजचा दिवस अत्यंत महत्वाचा आहे. सर्वांनी टीव्ही आणि याच्यावरती सातत्यानं राहा, काय काय घडामोडी होत आहेत देशात आणि सर्व लोकांनी ज्या पद्धतीने जे निगेटिव्हिटी होती ती सर्वच्या सर्व पॉझिटिव्हिटीमध्ये कशी आली त्याच्यावरती सांगणारं हे सर्वात मोठं आता हे दोन तीन दिवस आपल्यासाठी अत्यंत महत्वाचे आहे. म्हणून तुम्हा सर्व लोकांना निवेदन आहे आणि शेवटी ही ताकद फक्त बाबासाहेबांची असल्यामुळे तुम्हा सर्व लोकांना एक स्वाभिमान व्हायला पाहिजे की आम्ही बाबासाहेबांचे लेकरं आहोत आणि निश्चितच आम्ही लेकरं राहू. एवढीच एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय हिंद.